कोल्हापूर जिल्ह्यातील गांधीनगर प्रादेशिक नळपाणी पुरवठा योजनेच्या रखडलेल्या कामावरून काँग्रेस आमदार सतेज पाटील यांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि ठेकेदार कंपनीवर घणाघाती टीका केली आहे. कामे वेळेत पूर्ण न झाल्यास येत्या सोमवारी कार्यालयांना टाळे ठोकण्याचा इशारा देत अधिकाऱ्यांची त्यांनी यावेळी झाडाझडती घेतली. राजकारणातून योजनेला विरोध करणाऱ्यांना सुद्धा आमदार सतेज पाटलांनी थेट इशारा दिलाय. गांधीनगर प्रादेशिक नळपाणी पुरवठा योजनेच्या रखडलेल्या कामावरून आज काँग्रेसचे आमदार आणि विधान परिषदेतील गटनेते सतेज पाटील यांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि मेघा इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीच्या अधिकाऱ्यांना फटकारलं. या कामात झालेल्या दिरंगाईमुळे लोकांमध्ये तीव्र नाराजी असून येत्या सोमवारी म्हणजेच एकोणीस मे रोजी या कार्यालयांवर टाळे ठोकण्याचा थेट इशारा आमदार सतेज पाटील यांनी दिलाय. या योजनेची आढावा बैठक महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या कार्यालयात पार पडली. या बैठकीत आमदार सतेज पाटील, माजी आमदार ऋतुराज पाटील, विविध ग्रामपंचायतीचे सरपंच आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. तीनशे त्रेचाळीस कोटींच्या या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत तेरा गावांना पाणी पुरवठा केला जाणार होता. मात्र नोव्हेंबर दोन हजार बावीस पासून सुरू असलेली कामं अद्यापही अपूर्ण आहेत. या संदर्भात सतेज पाटलांनी बैठकीत अधिकाऱ्यांची चांगलीच खरडपट्टी काढत आम्ही ही योजना आणली म्हणून जर कोणी राजकारण करत असेल तर त्याला धडा शिकवू असा सज्जड दमही दिलाय. यावेळी त्यांनी अधिकाऱ्यांना कामाची गती वाढवण्याचे आदेशही दिलेत. तुमचं गाणं ऐकायला आम्ही इथे आलो नाही, लोकांचा उद्रेक झाला आहे. अधिकारीच कामाच्या ठिकाणी जात नाहीत, केवळ कागदोपत्री काम दाखवतात, असं माजी आमदार ऋतुराज पाटील यांनी अधिकाऱ्यांना सुनावलंय. यावेळी गावोगावात खोदलेले रस्ते, येणारा पावसाळा आणि होणारा चिखल याबाबत ग्रामपंचायतीच्या सदस्यांनी चिंता व्यक्त केली. काही सरपंचांनी ठेकेदार कंपनी आणि उपकार्यकारी अभियंता यांच्यावर चौकशीची मागणीही केली. कार्यकारी अभियंता मनीष पवार यांनी कंपनीला नोटीस बजावल्याचं सांगत काम लवकर पूर्ण होईल असं आश्वासन दिलं.